नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तहसीलदार प्रशांत थोरात यांचे निलंबन मागे घ्या, राजपत्रित अधिकारी महासंघाचे मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र. नांदेड जिल्ह्यातील उमरी येथील निरोप समारंभामध्ये मैत्रीचे गीत गायले म्हणून तहसीलदार प्रशांत थोरात यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. अन्य प्रशासकीय कारवाईऐवजी थेट निलंबनाची कारवाई अन्यायकारक आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधातील निलंबनाची कारवाई मागे घेण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. उमरीचे तहसीलदार प्रशांत थोरात यांची लातूरच्या रेणापूरचे तहसीलदार म्हणून बदली झाली तेव्हा उमरी तहसील कार्यालयातील सहकाऱ्यांनी निरोप समारंभ आयोजित केला होता. या निरोप समारंभात मनोगत व्यक्त करीत असताना तहसीलदार प्रशांत थोरात यांनी तहसील कार्यालयातील खुर्चीवर बसून तेरे जैसा यार कहाँ हे गाणं गायलं. त्याची व्हिडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली. त्यानंतर संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनी स्वतःच्या अधिकारामध्ये प्रशांत थोरात यांच्या निलंबनाचे आदेश दिले. त्यामुळं शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र पाठवून प्रशांत थोरात यांच्यावरील निलंबनाची कारवाई मागे घेण्याची विनंती केली आहे. मंत्रालय टेकवारीच्या माध्यमातून तणावमुक्तीसह कार्यालयीन सुव्यवस्थेबद्दलची जी मार्गदर्शक व्याख्याने झाली होती, त्यावेळी राज्य व केंद्र शासनाच्या कर्मयोगी प्रणालीद्वारे कामकाज करताना तणावमुक्तीबाबतचे सुचवलेल्या उपाययोजनेकडे राजपत्रित अधिकारी महासंघाने मुख्यमंत्री फडणवीस यांचे लक्ष वेधले. कौटुंबिक वातावरणात होत असलेल्या आपुलकीच्या व भावूक निरोपाप्रसंगी तहसीलदार प्रशांत थोरात यांनी मैत्रीचे गुणगान करणारे गीत गायले, पण हे गात असताना त्यांचे हावभाव आक्षेपार्ह होते असा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. इतर प्रशासकीय कारवाईचा पर्याय न अवलंबता थेट तडकाफडकी निलंबनाची केलेली कारवाई अन्यायकारक वाटते, असे महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या पत्रामध्ये नमूद केले आहे. उमरी तालुक्यातील विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यालयातील कर्मचारी, पत्रकार बांधव, स्वस्त धान्य दुकानदार संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते संबंधित तहसीलदारांचे निलंबन मागे घेण्यात यावे म्हणून निवेदने देत आहेत.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना.